तर सत्ताधाऱ्यांच्या या टीकेनंतर हर्षवर्धन सपकाळ यांचंही स्पष्टीकरण समोर आलंय. टोळ्या एकत्र येऊन स्थापन झालेलं सरकार आहे असं हर्षवर्धन सपकाळ यांनी म्हणत महायुती सरकारवर टीका केली आहे. तर औरंगजेबाचं उदात्तीकरण कुणीही केलेलं नाही, हर्षवर्धन सपकाळ यांनी औरंगजेब वादाबाबत स्पष्टीकरण दिलंय. हर्षवर्धन सपकाळ यांनी औरंगजेबाच्या कबरीबाबत वक्तव्य केलं होतं. त्यानंतर हर्षवर्धन सपकाळ यांच्यावर सत्ताधाऱ्यांनी सडकून टीका केली होती. या टीकेनंतर हर्षवर्धन सपकाळ यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. औरंगजेबाचं उदात्तीकरण कुणीही केलेलं नाही असं सपकाळांनी म्हटलंय.
महाराष्ट्राच्या सत्तेत तर टोळ्या एकत्र येऊन स्थापन झालेले सरकार आहे आणि या टोळ्या एकत्र आल्यामुळे सरकारच्या मंत्र्यांमध्ये बेबनाव अहंकाराचा खेळ हा आपल्याला सुरू दिसतो. त्यामुळे गँग ऑफ वसेपूर नावाचा पिक्चर जसा होता तशी आता ही गँग ऑफ महाराष्ट्रातल्या सत्ता केंद्रातल्या गँग ऑफ सरकार असा एक खेळ हा सुरू आहे. मान अपमानाचाही अहंकाराचाही खेळ सुरू आहे आणि या सगळ्यांची किंमत ही महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेला ही चुकवावी लागत आहे. औरंगजेब कधी हजला पण गेला नाही आणि हा क्रूर शासक होता. आज Devendra Fadnavis तेवढेच क्रूर आहेत. सदाकदा धर्माचा आधार घेतात आहे, मात्र संतोष देशमुख सारख्या हत्या ज्या होतात आहे, जिथे खासदारांच्या लेकीबाळी सुरक्षित नाही, हा प्रकार आज दुर्दैवानं आज महाराष्ट्रात हा Devendra Fadnavis सारखाच आहे. त्यामुळे औरंगजेब आणि Devendra Fadnavis यांचा कारभार एकसारखा आहे.